shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ दे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 2 जुलै, वार mangalwar आणि उद्या आलेली आहेत योगिनी एकादशी. योगिनी एकादशी ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ एकादशी मानली जाते. आषाढी एकादशीच्या अगोदर येणाऱ्या एकादशीला योगिनी एकादशी असं म्हणतात. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं, कारण प्रत्येक एकादशीच्या तिथीनुसार भगवान विष्णूंच्या विविध रूपांची पूजा केली जाते आणि या विविध रूपांमध्ये आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंचे दर्शन हे होत असते. योगिनी एकादशीला मोक्षदायी एकादशी असंही म्हटलं जातं. योगिनी एकादशीचं व्रत हे अधिक कठीण असले तरी त्याचे शुभ फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होते. हे व्रत केल्याने भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा ही नक्कीच राहते. एकादशी व्रत केल्याने आपली अनेक पापातून मुक्ती होते. मोक्ष प्राप्तीसाठी आणि जीवनात सुख समृद्धी आणि वैभव प्राप्तीसाठी योगिनी एकादशीचं व्रत हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. योगिनी एकादशी सर्व पाप दूर करते आणि व्रत करणाऱ्या व्यक्तीला कौटुंबिक आनंद देत असते. हे व्रत केल्याने सर्व प्रकारचे यश आपल्याला मिळत असते. प्रत्येक कामात आपल्याला यश मिळते. जर आपण काही वाईट कर्म केली असेल, काही पापं आपल्याकडनं घडलेली असेल, प्रत्येकाकडनं छोटी मोठी पापं वाईट कर्म ही घडतातच आणि या वाईट पापातून वाईट कर्मातून मुक्तता होण्यासाठी हे व्रत अत्यंत फलदायी मानलं जातं. तसेच या दिवशी वाईट कर्मातून आणि पापातून मुक्तता होण्यासाठी काही प्रभावी असे उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकताच मनातील कितीही कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. सोबतच सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, करणीबाधा, शत्रुत्रास हा नष्ट होऊन 7 पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, एकादशीच्या दिवशी जी सकारात्मकता जी असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये असते आणि या दिवशी आपण जर काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्रफळ प्राप्त होत असतं. आज मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी अंघोळ करताना करायचा आहे. अंघोळीच्या पाण्यात आपल्याला ही एक वस्तू टाकायची आहे.
जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची असेल, बऱ्याच वेळा आपल्यामध्ये मनामध्ये भरपूर अशा इच्छा असतात आणि या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्नसुद्धा करत असतो, परंतु कधी कधी प्रयत्न करूनही आपली इच्छा मनोकामना ही पूर्ण होत नाही. कारण जर आपल्या कुंडलीमधले ग्रहदोष हे कमकुवत असेल, अशा वेळी आपण कितीही प्रयत्न केले तर आपल्याला अपयशच हे मिळत असतं. आणि म्हणूनच काही तिथींवरती काही सेवा उपाय जर केल्या तर आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळून आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. तसेच तुम्हाला काही दोष असेल, काही अडचणी असेल, नकारात्मकता तुमच्यामध्ये असेल, यामुळे तुम्हाला प्रत्येक कामात अपयश येत असेल तरीसुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, कारण एकादशी तिथीला ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक वारकरी जे आहेत तर ते पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात आणि हे स्नान केल्याने वाईट कर्म आणि पापातून मुक्त होत असतात. परंतु आपल्या सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नाही, म्हणून तुम्हाला उद्या सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये एक पिंपळाचं पान टाकायचं आहे. कारण एकादशी तिथीला या पिंपळ वृक्षामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू वास करत असतात आणि हे पिंपळ वृक्षाचं पान जर आपण आंघोळीच्या पाण्यात टाकलं तर साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंची विशेष कृपा आपल्यावरती प्राप्त होते. पिंपळ वृक्ष हे नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. जर आपल्या कुंडलीमधले ग्रहदोष हे कमकुवत असेल तर हे पिंपळाचं पान जर आपण आंघोळीच्या पाण्यात टाकलं तर नक्कीच आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं. म्हणून एक पिंपळाचं पान हे आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. सोबतच आपल्याला थोडंसं गंगाजलसुद्धा टाकायचं आहे. अगदी एक चमचाभर तुम्ही गंगाजल हे टाकू शकतात. त्याचबरोबर आपल्या चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते सुद्धा टाकायचे आहेत. जर आपल्यामध्ये काही दोष असेल, नकारात्मकता असेल, अशा वेळी काळे तीळ जर आपण एकादशी तिथीला आंघोळीच्या पाण्यात टाकले तर नक्की सगळी नकारात्मकता जी आहे तर ती निघून जाते. तर अशा या तीन वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहेत. हे स्नान करताना तुम्हाला डोक्यावरून स्नान करायचं आहे आणि त्याचबरोबर हे स्नान करताना अनेक जण चुका करतात, कुणी डोक्यावरनं पाणी घेतं, कुणी गुडघ्यांवरती पाणी घेतं, परंतु कधीही स्नान करताना सर्वप्रथम उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं, यानंतर डाव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आणि यानंतर तुम्हाला डोक्यावरून हे स्नान करायचं आहे. हे स्नान करताना तुम्हाला कुठलाही शॅम्पू किंवा साबण जो आहे तर तो तुम्हाला वापरायचा नाही. एकादशी तिथीला कुठल्याही प्रकारचा साबण हा अंगाला लावला जात नाही. फक्त या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आणि हे स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे.
हा जप करत तुम्हाला हे स्नान करायचं आहे. हे स्नान करताना मनामध्ये कुठलेही नकारात्मक विचार ठेवू नका, वाईट विचार ठेवू नका, सकारात्मक विचार, चांगले विचार ठेवून हे स्नान तुम्हाला करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला तुमच्याकडे जर पिवळे वस्त्र असेल तर ते आवर्जून या दिवशी परिधान करा. आपल्या देवघरामध्ये भगवान श्री हरिविष्णूंचा फोटो असेल त्यांना पिवळ्या वस्तू अर्पण करा. नसेल तुमच्या देवघरामध्ये भगवान श्री हरिविष्णूंचा फोटो तर बाळकृष्णाची मूर्ती हीच आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असते, तर त्या मूर्तीवरती अभिषेक करा. यानंतर त्या मूर्तीला पिवळी फुलं अर्पण करा, पिवळ्या कलरचा नैवेद्य अर्पण करा आणि या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर व्रत देखील करा. व्रत केल्याने नक्कीच सर्व वाईट कर्म आणि पाप जे आहे तर त्यातून आपली मुक्तता होते. यामुळे व्रतासोबतच हा एक उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये 100% तुम्हाला बदल हे दिसून येतील, तुमच्या इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. जर तुम्हाला कुणी दोष लावलेले असेल किंवा तुमच्यामध्ये एखादी नकारात्मकता असेल, यामुळे सतत तुमची चिडचिड होत असेल, तुम्हाला कोणत्याही कामात अपयश येत असेल तर हा उपाय नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.